पण हे दोन भाऊ एकत्र आले तर ती कदापि जाणार नाही.
तुम्ही हा सगळा इतिहास सांगितला, आपण शिवसेनेचं तुम्ही तयारी सांगतायत, पण मला एक विचारायचं आहे की तुम्ही मगाशी एक सुरुवातीला उल्लेख केला की कोकणातले एकमेव आमदार तुम्ही आहात. म्हणजे अगदी आपण पालघरपासून तळ कोकणामध्ये <coughs> सिंधुदुर्गापर्यंत खाली गेलो, मालवणपर्यंत, तर शिवसेनेचा कोकण हा बालेकिल्ला होता. म्हणजे असं एक समीकरण होतं, ShivSena म्हणजे कोकण आणि कोकण म्हणजे ShivSena. तुमचा पक्ष जे तुम्ही म्हणतात की आम्ही ओरिजिनल ShivSena आहोत, ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, तुमचा तिथे एकमेव आमदार आहे. ही पिछेहाट झाली आहे, तुम्ही ही नाकारू शकत नाही गोष्ट, हे सत्य आहे. Bhaskar Jadhav शेठ, तुम्हाला म्हणा हे शिवसेनेला कोकणातल्या माणसांच्या जीवावरती जिथे उभे राहिले तिथे एक प्रकारे तुमच्या पक्षाला नाकारलं गेलं आहे. ह्याचं तुम्ही कसं विश्लेषण कराल?
विश्लेषण करण्यापेक्षा मी तुम्हाला खरं सांगू का, याचं विश्लेषण मी करतोच, परंतु आम्हाला हे स्वीकारलंच पाहिजे की गेली 35 वर्ष एकतर्फी कोकणानं आमच्या पक्षाला कायम साथ दिली.
नाही, पण नाकारलं का? हां.
मी तुम्हाला त्याच्या पुढं जाऊन सांगतो आणि नाकारलं का तेही सांगतो. खरं सांगायला गेलं तर आज 39 आमदारापैकी एकमेव आमदार म्हणजे मी निवडून आलो आहे, एकटाच मी फक्त निवडून आलेलो आहे. ही वस्तुस्थिती खरी आहे. परंतु ज्या वेळेला मला विदर्भ, पूर्व विदर्भ वगैरे दिला गेला किंवा मी मराठवाड्याच्या दौऱ्यावर वगैरे जात असे, त्यावेळेला मी पक्षप्रमुखांना अनेक वेळा येऊन सांगितलं होतं की या वेळेला आपल्याला कोकणामध्ये 4 जागा कमी मिळाल्या तरी चालतील. 35 वर्ष कोकणाने आपल्याला साथ दिलेली आहे. त्या 35 वर्षानंतर थोडासा माणसांना बदल हा हवाच असतो. 35 वर्ष हा काही कालावधी कमी नाही झाला आणि म्हणून जनतेच्या मनामध्ये बदल हा व्हावा असतो. त्यामुळं थोडासा बदल व्हावा असा एक सूर दिसतोय. त्यामुळं आपण विदर्भ आणि मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा घेऊया, आपल्याला मोठं यश मिळेल असा मी एक माझं म्हणणं किंवा माझं मत पक्षप्रमुखांसमोर मांडलं होतं. आता हे असं का झालं? तर एक गोष्ट आपल्याला कबूल केली पाहिजे, 35 वर्ष सातत्यानं एकाच पक्षाला सहकार्य सातत्यानं कोकणी माणसांनी केलं, ही गोष्ट खरी आहे. परंतु त्यानंतर जर आपण बघितलं तर कोकणातलेच अनेक नेते हे नाही म्हटलं तरी शिवसेनेला सोडून गेले. आज ते बरे आहेत वाईट आहेत ह्याच्यावर वेगळी चर्चा होऊ शकते, परंतु एक नेतृत्व जे तयार होतं ते नेतृत्व तयार करत असताना थोडंफार आपल्या अवतीभोवतीसुद्धा काही वलय तयार करत असतं आणि ते वलय तयार केल्यानंतर ज्या वेळेला तो नेता ज्या बाजूला झुकतो त्या बाजूला त्यातली काही मंडळीही त्याच्या बाजूला जात असते. आणि म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये राजसाहेब गेले असतील, गणेश नाईक साहेब गेले असतील, Narayan Rane गेले असतील आणि त्याच्यानंतर मोठा लचका तोडण्याचं काम नाही म्हटलं तरी एकनाथ शिंदेनी केलं.
एकनाथ शिंदेनी हे केलं, कारण तेही कोकणातले नेते आहेत. या प्रत्येकानं थोडंफार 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 हे आपल्याबरोबर काही लोक हे घेऊन गेलेच. दुसरी गोष्ट असं झालं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यानं सुद्धा थोडंसं कोकणाकडे लक्ष दिलेलं होतं, तेही नेतृत्व रुजलेलं होतं. तिसरी गोष्ट आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टी ही आपल्याबरोबर राहून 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 त्यांनी बऱ्यापैकी हातपाय पसरायचा प्रयत्न केला होता. कोकणानं त्यांना कधीही साथ दिलेली नाही. कोकणामध्ये मूळ भाजपाचा माणूस आप्पासाहेब गोगटे देवगडचे आणि मी ज्या मतदारसंघाचं आता प्रतिनिधित्व करतो त्या गुहागरचे तात्यासाहेब नातू निवडून येत होते.
नातू.
एकदा कुसुमताई अभ्यंकर निवडून आल्या होत्या, शिवाजीराव गोडताड हे रत्नागिरीतून निवडून आले होते.
बरोबर.
यापेक्षा भाजपाला तिथे फार काय कधी स्थान कोकणी जनतेनं दिलेलं नाही, आजही दिलेलं नाही. जे शिवसेनेतून गेलेले नेते आहेत त्याच्यामुळे भाजपा तिथे वाढल्यासारखी वाटते, परंतु मूळ भाजपचा काही जनाधार, काही मतदान होतं. या सगळ्याची बेरीज झाली आणि पैसा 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 म्हणजे किती पैसा ओतावा त्याला काही मर्यादा राहिलेली नाही. एक निवडणुकीतली वारेमाप खोटी आश्वासनं जी आता एकही आश्वासन पूर्ण होत नाही आहे ते, आणि त्याच्याही उपर मला तुम्हाला सांगितलं पाहिजे की इकडची तयार झालेली नेतृत्व त्यांनी तिकडे घेतली, त्यांना उमेदवाऱ्या दिल्या, म्हणून आपल्याला थोडासा पराभव पत्करावा लागला.
मी तुम्हाला थोडं जाधव साहेब, Bhaskar Jadhavji कसं आहे ना, ठीक आहे, विरोधी पक्षांवरती खापर फोडणं खूप योग्य आहे, म्हणजे असेल तुमच्या तो राजकारणाचा भाग आहे. आमची जी माहिती आहे, आमचे जे पत्रकार फील्डवरती असतात ते सांगतात कोकणामध्ये तुमच्या पक्षातही खूप काय आलबेल अशातला भाग नाही. अंतर्गत नाराजी, अंतर्गत गटबाजी ही कोकणात प्रचंड आहे. तुम्हालाही त्याचा फटका बसला आहे. तुम्ही आता बोलाल की नाही मला माहीत नाही, पण तुम्ही बोलावं जर तुमच्या मनात तसं काय असेल, कारण कोकणामध्ये अंतर्गत गटबाजी खूप आहे. विनायक राऊतांचं मी नाव घेतो, त्यांच्याबद्दल नेते बोलतात की खाजगीत येऊन सांगतात, त्यांच्या तक्रारी झाल्यात अशी आमची माहिती कळते आहे. कोकणातली गटबाजी कारणीभूत तुम्हाला असं वाटत नाही जी आहे?
पहिली गोष्ट, मला माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये गटबाजी मान्य नाही,
बरं.
बिलकुल गटबाजी मला मान्य नाही. मी ShivSena प्रमुखांची कार्यपद्धती बघितलेली आहे. 1995 साली सत्ता आली होती आणि एक बोर्ड कोकणामध्ये होतं आणि त्या बोर्डावर एक डायरेक्टर आपल्या कोकणातला होता आणि त्यावेळेला त्या बोर्डाअंतर्गत काही नेमणुका करायच्या होत्या आणि त्यामध्ये मी शिवसेनेचा त्यावेळेला आमदार होतो 1995 सालचा. मी माझ्या मतदारसंघातली 9 माणसांची नावं दिली, 9 उमेदवारांची नावं दिली. 9 उमेदवारांकडून त्यांनी काही अपेक्षा पण केल्या, आम्ही इकडून तिकडून त्या पूर्णही केल्या. पण काँग्रेसवाले पक्के बेरके, ते पोहोचलेले. हे डायरेक्टर ज्या वेळेला कोकणामध्ये ज्या वेळेला इंटरव्ह्यू घ्यायला गेले तेव्हा त्यांनी आमच्या 4 पट पैसे त्यांना दिले आणि ह्या गाड्यांनी एकही शिवसेनेचा माझ्या मतदारसंघातला किंवा रत्नागिरी जिल्ह्यातला एकही माणूस घेतला नाही, सगळे काँग्रेसचे घेतले. तर मी तर तापटच होतो. मी ताबडतोब आलो आणि ही तक्रार सुभाष देसाई आमचे जे नेते होते शिवसेनेचे, आजही ते आहेत, म्हणजे त्यावेळेला रत्नागिरीचे नेते होते, मी त्यांच्या कानावर घातलं. त्यांनी मला ताबडतोब बाळासाहेबांच्या समोर उभं केलं. साहेबांनी ऐकून घेतलं सगळं आणि मला म्हणाले, भास्कर उद्या 11 वाजता ये.
मी दुसऱ्या दिवशी 11 वाजता गेलो, त्याच्या अगोदरच गेलो. त्याच्या अगोदर मी ज्याला बोलवलं होता, म्हणजे ज्याच्याबद्दल तक्रार केली, तो पुढे बसलेला. साहेब आले, भास्कर म्हणाले काय तक्रार आहे तुझी? माझ्या तर अंगाचा तिळपापडच झाला होता शिवसैनिकांशी असं वागणं झाल्यामुळं. मी कोणाची पर्वा करणारा नाही, म्हणजे तेव्हा काही थोडी मॅच्युरिटी कमी पण असेल. मी रोखटोक सांगितलं, साहेब म्हटलं यांनी असे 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 उमेदवारी करता माझ्याकडे एवढे एवढे पैसे मागितले, आम्ही यांना गोळा करून दिले आणि यांनी यांना ते सगळे पैसे म्हटलं ते एकालाही कामाला नाही लावलं, त्यांना सर्वांना लावलं. हे समोरासमोर बाळासाहेबांनी करून घेतलं. माझी कार्यपद्धती ती आहे. आत्तासुद्धा आमची मीटिंग झाल्यानंतर पूर्व विदर्भातले जे 5 जिल्हे 6 जिल्हे माझ्याकडे आहेत, 6 जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना मी समोरासमोर बसवलं. कोणाला काय कोणाबद्दल बोलायचं आहे, कोणाला काय कोणाबद्दल बोलायचं आहे, समोरासमोर बोलण्याचं धाडस दाखवा, पाठीमागं काही सांगायचं नाही. त्यामुळं ही जी काही गटबाजी तुम्ही म्हणता ती गटबाजी मला मान्य नाही, एवढंच मी सांगतो.
पक्षात नाही आहे गटबाजी. तुम्ही म्हणजे गटबाजी नाही आहे की तुम्हाला त्याबद्दल बोलायचं नाही आहे? गटबाजी नाहीच असं तुम्ही म्हणाल?
गटबाजी म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की कोणी कोणाच्या सावलीला घाबरण्याचं काही कारण नाही. मला कोणाच्या सावलीची भीती वाटतच नाही, त्यामुळे मला गटबाजी करावीशी वाटत नाही. तर कोणाला जर कोणाच्या सावलीची भीती वाटत असेल तर ते करत असतील तर मला काही त्याची कल्पना नाही.
मधल्या काळामध्ये काही कोकणातल्याही नेत्यांनी काही जाऊन तक्रार केली होती उद्धव ठाकरेंकडे विनायक राऊतांबद्दल, असं काही झालं?
हे मी देखील ऐकलं, पण त्या तक्रारीमध्ये मी कुठे नव्हतो.
तुम्हाला नाही आवडत. असं होतं ना की कोकणात आम्ही असं ऐकलं की भास्कर जाधवांना खरं कोकणात त्यांना जबाबदारी दिली असती तर तुम्हाला पाठवलं कुठे?
पूर्व विदर्भामध्ये.
विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये. तर त्याच्यावेळी तुम्ही नाराज होता. तुम्ही नाराज असाल की तुम्ही आता मला माहिती तुम्ही ज्या प्रकारे खुबीने सगळे प्रश्न टाळतायत, पण तुम्ही तेव्हा नाराज होता, तुम्हाला तिकडे पाठवायचं कारण नव्हतं असं अनेकांचं म्हणणं होतं.
नाही, अनेकांचं म्हणणं असं होतं की भास्कररावाकडे हे कोकण दिलं पाहिजे पूर्णपणे, असं अनेकांचं म्हणणं आजही आहे, तेव्हाही होतं. पण शेवटी पक्ष देईल ती जबाबदारी. मी नाराज नव्हतो. मी पूर्व विदर्भामध्ये जाऊन 4-4 8-8 दिवस जाऊन राहत होतो.